थोडं घ्या. पी मग, चल दोन घोट परत टाका. येते का?
खाऊ नको आता. आता पोट भरून खाल्ल्यामुळं दुखतंय पोटात. त्यांना सांगितलं इंजेक्शन गोळी सोडते म्हणले सलाईनमध्ये. पप्पा थांबल्यात मागं. गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा, आज तिसरा दिवस आहे, राधू आपले ॲडमिट आहे बघा हॉस्पिटलमध्ये. तर मी रात्री 10 वाजता काय गेले नव्हते, मला ह्यांनी येऊन दिलं नाही. तसं 2-3 वेळा गेले होते दिवसातनं. आणि 9, सॉरी, 8 वाजता तिथनं माघारी आलते, पण वाटत होतं तिला झोपून यावा, पण ह्यांनी काय येऊन दिलं नाही. मग मी गेले नाही. मग इथंच आपल्या शेंगा गवारीच्या नीट करत बसले आणि भाजी. तर आता सगळं आवरलं आहे. तर आता मी निघाले राधूकडं. बघा, सकाळपासून ह्यांना म्हणते उरका उरका, आंघोळ केली, पण तसंच बोलत बसल्यात भाऊजींसंग. त्यांचा मित्र आला शेटफळचं बघा, तात्या भाऊजी आला, तिथं बोलत बसल्यात. मी डबा केला, सगळं केलं, स्वयंपाक केला, 2 भाज्या केल्या गवारीची आणि मेथीची भाजी केली, चपात्या केल्या, बाळावर भांडे घासली बघा. सकाळी पारूसही काढलं, इतकं आवरलं. मग 8 वाजले मला उठाय, कारण माझं पण दुखत होतं. तरी मी एवढं काम पटापटा केलं तरी ह्यांनी ओरखानात. तर 10:30 वाजून गेला, 11 वाजलं तरी ह्यांचं आणखीन बाहेर निघायचं तपास नाही. वैतागून वैतागून बसले. आता म्हणलं पिशवी बाहेर काढल्याशिवाय ह्यांनी काय बाहेर यायचं नाही. तर मी सगळं इथं घेतलंय बघा. राधूसाठी ना गन पावडर करा, कांगवा, परत पावडर, गन लावते बघा शेंदूरचा, ते टिकली लावत नाही. जसं गंधाचं बॉक्स आहे, पण आता म्हणलं कुठे एवढा मोठा न्यावा, असं गन लावला तर होऊन जातं. तेल पण घेतलंय, तिचा ब्रश पण घेतलाय. सकाळी तसा नाश्ता नेला होता आप्पांनी बघा. माझ्या आधीच आप्पा गेले होते तिथं कामानं. येता येताच मला म्हणलं मी नेलं, मी आप्पांना फोन केलता, आप्पा घरी या, तिला पोहे करून देते, घेऊन जा. म्हणलं मी विकतचं दिलंय, म्हणलं घरचं द्यायचं होतं, म्हणलं आता दिलंय तर राहू द्यावं. तर झालंय सगळं. आत्यांसाठी डबा घेतलाय, ह्यात मेथीची भाजी बघा. तर म्हणलं होतं आत्यांना घरी लावा आंघोळीला, पण ह्यांचंच उरका ना. म्हणलं यायच्या कधी, आंघोळ करायच्या कधी, म्हणलं जेवण करत्या ना मग घरी येत्या, मग आंघोळ करत्या ना. का मेथीची भाजी नाही तर म्हणता नुसतीच म्हणते. चपात्या आहेत किचनवरती गार व्हायला ठेवल्या, तर गरम आहे, कारण छोट्या डब्यात काय 2-2.5 चपात्या बसणार. म्हणलं थोडीशी जास्त न्यावं. आत्याला भाकर खायची पण दळणच नाही. पूजानं म्हणलं भाकर कर, आत्याला हा म्हणली. परत ती म्हणली आत्या घरीच येते ना, तुम्ही बसा तिथं, तर तुम्ही बसल्यानंतर आत्या येत्या आणि जेवण करत्या. कशाचं काय 11 वाजलं तरी ह्यांनी निघा नाहीत, म्हणून म्हणलं डबाच घेऊन जावा. हां, राधाला पपई पण घेतली बघा चिरून, खाली डब्यामध्ये आहे इथं. तर एकदम छोटा डबा आहे बघा इथं, ह्यात चिरून घेतली, फोडी करून घेतला. तर ओम पण निघालाय, महाग लागतोय, 2 दिवस झालं त्याला काय नेत नाही, पण रडतोय सारखा, दीदी दीदी करतोय. म्हणलं 5 मिनटं ठेवा आणि माघारी यावं. होय मामा, पप्पावर माघारी आजी संग. मग दुर्गा पण पुढं घेऊन निघाली, पुढं गेले सगळ्याच्या.
काय कशाला शी लागली वे? अरे तिकडं कालवा करतात म्हणून मीच दार लावलंय. राजूसाठी प्यायचं गरम पाणी घेतलंय आणि पॅन्ट पण घेतली बदलाय त्याच्यासाठी. काय तर आलो बघा हॉस्पिटलच्या जवळजवळ. तर ओम पण आलाय आणि दुर्गा पण आली बघा मागं लागून. तर थोडंसं उशीरच झाला यायला. पोहोचलो बघा हॉस्पिटल जवळ. बघा मेडिकल कॉलेज हॉस्पिटल आहे ते आपलं राहतो ॲडमिट.
थोडं सकाळ पी, म्हणजे काय होतं माहिती आहे का, पोटातल्या पेशी वाढतात. आता बघा कशी बॉडी सुधारते. मग काका संग कुस्ती खेळायची. नाही ते दुखतंय का थोडं प्या पी, मग चल दोन घोट परत टाका सांड येते का?
मगाशी आम्ही आलेल्या राधू झोपली होती. आम्ही आलो की एकाच मिनिटात भाऊजी पण आलते बघा वरती. मग जोशी पाजला तर म्हणते मम्मी माझा हात दुखतोय, सलाईन लावलेला बघा, कारण हात बदलून सलाईन लावली सुई बघा, त्याच्यामुळे दुखतोय. तर सकाळी बघा 11 वाजता आलो होतो आम्ही आणि मुलांना घरी लावलं, राधाला सॉरी दुर्गाला आणि ओमला घरी लावलं. आत्यांना म्हणलं जावा आंघोळ करून या. तर आत्या गेल्या तिथंच बसल्या. तर आत्यांना म्हणलं 2 तासात या माघारी. तर आत्या म्हणलं येते तिथंच पिहूच्या ह्यांच्या नादी लागल्यात. तर मी सकाळी चहा पिऊन आले होते, जेवण काय केलं नव्हतं, लय मळमळ होतंय पोटात, उलट्या आल्यासारखं होतंय. तर एकटीला कसं जीव वाटाना म्हणून तशीच बसले. सागर पण आल्यात, मग सागरला म्हणलं बसा तिथं थोड्या वेळ, राधू कसे बसल्या. तर ह्या ताई म्हणल्या ताई चला आपण बाहेर जेवण करूया. त्या माझ्यासाठी बाहेर आल्या जेवाय, त्या बेडपाशी जेवायला बसल्या होत्या. परत सगळं उचललं त्यांनी, डबंही उचललं आणि मग आल्या तिकडं. तर म्हणलं आता थोडंसं जेवण करा. मी आत्यांसाठी आणला होता डबा, मेथीची भाजी आणि ते म्हणलं ह्यातलं थोडंसं खावं आणि आत्या आल्यानंतर घरी जावं. मग घरी जाऊन धुणं भांडे करायचं, परत संध्याकाळी आणखी रिटर्न माघारी यायचं इथं. तर ह्या बाळाला पण आणखी कधी सोडायचं, होय? कधी सोडायचं? बरं वाटतंय का आता? सकाळी पण म्हणलं होतं बरं वाटतंय का, हा म्हणला होता. खा कर जेवण, घे तुला भाजी. हा हिला सोडलं का? आणि विषय असा झाला की पहिल्यांदा हे होते ना ताई, आणि तेच इन्फेक्शन होऊन हे आजारी पडला, डबल आणखीन वाढीव कोटाना झाला.
हा हीच होती पहिल्यांदा.
तिला आणलं ह्याच्या बरोबर हे पण होता, त्याच्यामुळे हे पण आजारी पडला त्याच्या नादाने.
काय आता
दोघं पण ॲडमिट सलाईनवर.
तुमचं काढायचा काय व्हिडिओ?
तर ह्या आजी आणि दादा पण व्हिडिओ बघतात बघा, कालच्यापासून म्हणतात आम्ही तुमचं व्हिडिओ बघतो. तर हे पण इकडं जेवण करायला बसल्यात.
माझं जेवण झालं आणि शंभू आलतं बाहेरच दिसलं होतं. म्हणलं चला आतमध्ये. तर राधूची सलाईन चालू आहे. तिला फळं हे खायला घातली, मग मी जेवण करायला गेले. सागर तर येऊन एक तास झाला, सागर माझ्यासोबत बसलं होतं राधू बरोबर. म्हणलं घरी पण काय काम नाही. तर राधू हात दुखतोय म्हणते सारखंच. खाऊ नको आता, आता पोट भरून खाल्ल्यामुळं दुखतंय पोटात. त्यांना सांगितलं इंजेक्शन गोळी सोडते म्हणले सलाईनमध्ये. पप्पा थांबल्यात मागं. राधूचं पोट दुखतंय बघा, तिला जेवण चारलं, रडत होती, नको जाऊ म्हणले, डॉक्टरला सांगितलं दुखतंय म्हणून. तर आले बघा घरी, ह्यांनी खाली येऊन थांबले होते. मग राधूचं पोट दुखत होतं म्हणून तिथं सिस्टर संग बोलत होते. मग 5 मिनिट उशीर झाला, परत ह्यांचा वारंवार फोन, म्हणलं वरती आता आलं नाहीत. तर मग आता 2:45 वाजल्यात. तर आता म्हणलं आता पटकन उरका आणि धुणंही धुवून घ्यावं म्हणलं. आणि तिला थोडंसं गरम गरम काहीतरी खायला, वरण भातच, दुसरं तर काय नाही, कारण लगेच दुखतंय जेवण केलं की. तर मी जेवायच्या आधी तिला थोडंसं खायला दिलं होतं, पपईच्या फळ्या इथनं करून नेत्या ते दिलं होतं. मग आता येताना सफरचंद चारला थोडं थोडं, कुठं चार चार घासच खाते, म्हणते भूक लागते मम्मी, खाल्लं की दुखतंय. म्हणून त्या सिस्टरला सांगितलं, म्हणलं मी सलाईनमध्ये गोळ्या औषधं टाकते म्हणलं चालतंय. मग आता पण रडत होते, म्हणलं येते माघारी म्हणलं एका तासात, म्हणले जा मग घरी. चला आता घरी येऊन थोडा बराच वेळ झाला. आता म्हणलं आधी व्हिडिओ एडिटिंग करा, तर सकाळपासून व्हिडिओ काय चॅनलला अपलोड केला नाही, म्हणून थोडासा 5 मिनटं वेळ गेला व्हिडिओ एडिटिंग करायला. तर म्हणलं आता दळण करा, कपडे भिजत तर, आणि कपडे धुवून टाका बघा, कपडे आणि दळण. तर पीठ नाही, 2 दिवस झालं ज्वारीचं, धावपळ होती जास्तच. मग थोड्या वेळानं राधूकडं जायचं, तिला म्हणलं आता निवांत झोप, तिचे कपडे हे बदलली आता आणि फक्त पॅन्ट बदलली, कारण ड्रेस मी कालच तिला घातला होता आणि ती सुई असल्यामुळं काय ड्रेस काय घालता येत नाही. बनेला आहे छोटं, पण ते हातातनं काढताना निघतच नाही. म्हणलं आजच्या दिवस ते ड्रेस राहून द्यावा आणि उद्याच्याला बदलावं, काय एका दिवसाने काय फरक पडत नाही. पडायचं आहे काय खाली? तर चला आता मी घेते काम उरकून. दुर्गाला झोप आली, तिला झोपवते आधी. दुर्गा चांगली मनाने झोपायला लागली होती, तर ओमने डवसलं, उठली पोरगी. म्हणलं बरं झालं झोपली, 3 वाजले, वेळ कसा जातो ते पण कळत नाही. का उठवलं तिला? काम तो करणार आहे का? ह्यांनी पण जेवण केलं, तात्या भाऊजींनी पण जेवण केलं बघा. तर आता मी भांडी पण घासायच्यात, भांडी पण घासून घेते आधी, धुणं धुते, मग दळण करते, मग जेवण केलेली भांडी ही तोपर्यंत 4-5 वाजतातच. थोड्या वेळाने जावं म्हणलं परत त्याच्यापाशी आता काम उरकून. तर चला मी आता व्हिडिओ टाकते तुमच्यासाठी. तर आता राधूची तब्येत जरा बरी होते बघा, 2 दिवस झालं, पण तिला भूक लागते आणि जेवण केलं की दुखतंय असं होतंय. तरी मी सगळं घरचं देते, पाण्यासकट घरचं देते, हॉस्पिटलमधलं काही सुद्धा तिला मी खायला देत नाही, तिथं सगळं भेटतं पण नाही देत. पण कशाने व्हायला लागलं आता आणखी काय माहिती, का पचन व्हाय नाही काय माहिती, तिच्या आतड्याला सूज असल्यासारखं वाटतंय, पहिल्यासारखंच होतंय ना तिला सेम, त्याच्यामुळं तसं व्हायला लागलंय. सांगितलंय तरी डॉक्टरांना, बघू काहीतरी उपचार करते ना आता त्याच्यावरती.